पालिकेच्या कर्मचाऱ्याकडून मातंग समाजाच्या भावनांचा अनादर. शेगाव नगरपालिकेच्या मनमानी कारभाराने पुन्हा एकदा वाद निर्माण केला आहे. मातंग समाजाचे आराध्य दैवत आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी महाराज चौकातील प्रतिमेसमोरच कंटेनर लावण्याचा प्रकार घडल्याने मातंग समाजातील बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. सदर प्रकार लक्षात येताच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शेगाव शहराध्यक्ष आणि मातंग समाजाचे नेते गोपाल तायडे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि कंटेनर लावण्यास विरोध दर्शविला. यावेळी घटनास्थळी मातंग समाजातील अनेक पुरुष एकत्रित येऊन त्यांनी या प्रकर प्रकाराला जोरदार विरोध केला. संतप्त जमावामुळे परिस्थिती तणावपूर्ण झाली. संताप वाढत असल्याचे पाहून शेगाव नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी सदर कंटेनर हटवून तात्पुरते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात ठेवण्याचा निर्णय घेतला. मात्र या प्रकारामुळे समाजातील अस्वस्थता अजूनही कायम आहे. या घटनेवर प्रतिक्रिया देताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शहर अध्यक्ष आणि मातंग समाज नेते गोपाल तायडे यांनी सांगितले की शेगाव नगरपालिकेच्या अशा मनमानी कारभारामुळे समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. शासकीय उपक्रमाच्या नावाखाली जर अशा प्रकारची पुनरावृत्ती झाली तर समाजाच्या भावना भडकतील आणि होणाऱ्या विरोधाचा सामान कर सामना करणे प्रशासनासाठी कठीण होईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शहर अध्यक्ष गोपाल तायडे यांनी माध्यमाशी बोलताना दिला आहे.